तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर झोपून सुटलोय. तर सकाळचे वाजलेत बरोबर दहा आणि आता आपण चाललोय खेळायला, निवली भोके साईडला चाललोय. तर बघूया आजचा ब्लॉग संपूर्ण बघा तुम्ही आणि व्हिडिओसुद्धा स्टार्ट करूया. पोरंसुद्धा आहेत आपल्यासोबत बरोबर. तर मित्रांनो आपण आलो आता रस्त्यावरती. इकडे आता पोरं गाडी वगैरे घेऊन तयार आहेत, जायचं आपल्याला.
मंडळी आज पाहूया, आज पहिला दिवस आहे आमचा, तर तुम्ही बघा नंतर आकाश तुम्हाला दाखवेल पुढचं काय होईल ते.
आणि <laughs> तर भेटू आता थोड्या वेळानंतर, बघूया. तर मित्रांनो आता आपण प्रॉपर आलो जागादीमध्ये.
अर्धा काय लवकर अर्धा फोन केला होता ना?
काय माहित ना, मला ना झाला फोन रे तुला.
मला काय सांगायचं?
अरे व्हिडिओ मध्ये. तर मित्रांनो आता बरोबर आलो आपण निवलीमध्ये आणि खड्डे वगैरे जाम आहे रस्त्याला. हे बघा
गाडीला आयुष्यात पहिली एवढी का गाडी चालवणार नसेल.
गाण्यांना
हा
इकडे खड्डे पण जाम आहे. समोर बघा लालपरीचं आगमन झालंय. देवरुख बस आहे, देवरुख. आता लागलाय बरोबर प्लेन रस्ता आहे. तर मित्रांनो आता आपण बरोबर आलोय हातखांब्यामध्ये, तारवीवाडी म्हणून आहे. हा इकडे डाव्या साईडला.
कंपा आला बाबा इकडे.
हा हातखांबा. तर मित्रांनो इथून समोर आलोय आपण आता प्रॉपर डांगेवाडीमध्ये आहे. तारवीवाडीच्या पुढे डांगेवाडी भेटला मला. हा इथून ब्रिज आणि समोर मैदान बघताय तुम्ही, एक नंबर असं मैदान आहे पूर्ण. हा बघा हा समोरचा सिक्स आहे तो बघा. आता मॅच झाली एक, आता ड्रॉप झालाय. थोड्या मॅचेस वगैरे सुरू होतील. अर्धे आपल्या पोरं आलेत ना, आपण तिघ जण आलोत पुढे आणि एंट्री वगैरे देऊन ठेवलंय. बघू आता पुढची प्रोसेस. मित्रांनो मॅच वगैरे झाले आणि आता आम्ही हरून बिरून चाललोय घरी.
पहिल्याच मॅचला पहिल्याच मॅचला मॅचला कुटवली नाही चांगली, कुटवली म्हणजे कुटवली नाही.
पहिल्याच मॅचला बाहेर दूर पडली नाही. आता चाललोय जाऊ आता घरी.
अर्धी बरं पाठी आहे ती आता तर येतच नाही आता, पावलं लवकर पडणार नाही त्यांची.
आपली गाडी.
इकडे गाडीवर पार्क केली. आता आम्ही हरून चाललोय घरी. पाठी हो का, तनय मांडवकरने हरवलं ना, वाट लावलं ना सगळी.
भाऊला दाखव, मॅच जास्त रन दाखव.
तर आता जाऊ बघू तिकडे मॅचेस वगैरे सुरू आहे आता, तर जाऊया. हा चल.
सांगणार होतो मला म्हटलं नाही गेली कुठे.
आता आमची पेटी होती परंतु वाचलेली आहे आम्ही.
काय वाचली नाही. नाही माझं काय आलं माहिती काय, गाडी मस्त होते ना, माझं उचलू पुढच्या चाकावर उचल.
तू कशाला पण कशाला पुढे इज्जत गेली असती, पोरी पण होत्या.
बरोबर काय त्यांना काय आयडी आपली भेटू शकत नाही, काय नाही. आयडी भेटली असेल वेगळी गोष्ट होती मंडळी.
इकडचा रस्ता वगैरे बेकार आहे.
बेकार.
इकडे खाली नदी आहे, पाणी पाणी आपल्याकडे असेल का?
पाणी मग आपल्याशिवाय का?
वाघ आता चाललाय सगळे हरून घरी. बाय अर्ध वाघ पाटण्यात आता, तर जाऊया घरात. हो का, हरलो. आयुष बाबाने आज आपल्या चांगलीवर टाकलाय, परंतु हरलेलो आम्ही.
बाबा नाही मध्ये कुठे पोरं चालत गेले असते, आम्हाला जायचंय चाप्यात. पण काय बोलले तर काय समजणार काय. मी जाऊन या बघून या, तुम्ही दोघं थांबा इथे.
हा चालेल चालेल, थांबतो.
हा थांबा बसा.
तर मित्रांनो आता आम्ही आता अर्ध्या रस्त्यात आहोत, दोघं जण. तर आता निखिल गेलाय तिकडे समोर आहे ना नाक्याच्या इथे पोलीस आहे. आणि आता आम्ही ट्रिपल सीट आहे, परत हेल्मेट वगैरे काय नाही. तर बघू आता कसा काय विषय होतो, आता समजेल. सर्व आता येतात जाताना सांगतात की पुढे पोलीस आहे, जाऊ नका ट्रिपल सीट वगैरे. तर बघू आता कसं काय आपण घरापर्यंत पोहोचतो ते. तर व्हिडिओच्या माध्यमातून बघा तुम्ही, बस एवढंच. तर मित्रांनो आता आपण परत चाललोय मागच्या दिशेने.
पोलीस होते
आता लॉंगकट मारायचं कारण पुढे पोलीस आहे, अडकवतात आहे.
चौकात लागले. गाडी आधी घेतलेली आहे, पाहू शकता. मारा ते.
शाप गिरले आता, आता जाता लॉंगकट मारून. मित्रांनो आता बरोबर पाठीमागं बघता तुम्ही जाका देत आहे आणि सूप वगैरे पिऊन आलेला आणि मस्तपैकी आता गारगार कोण खायला आलोय ते पाठीमागं. तर भेटू आता थोड्या वेळानंतर, कोण वगैरे खाऊया. मित्रांनो घरी वगैरे आलोय आणि आता बघू काय कसा विषय. आणि मित्रांनो आजची व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. तर व्हिडिओ कशी वाटली आवर्जून कळवा. अशाच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय.